नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त पाच डाळींचा मस्त असा कुरकुरीत, खुसखुशीत आणि अगदी मस्त खमंग असा डाळवडा कसा करायचा हे पाहणार आहोत. तर इथं मी डाळींचं प्रमाण सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही इथे डाळ नक्की वापरू शकता. तर इथं इथं मी एक ग्लास, छोटा ग्लास आहे, त्या ग्लासने एक ग्लास भरून मी ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर हरभ हरभऱ्याची डाळ शक्यतो स्किप करू नका. त्यानंतर एक वाटी इथे उडदाची डाळ आहे आणि एक वाटी भरून मसूर आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. तर दोन्ही डाळी मी मिक्स करून एक वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर आता इथं जे डाळींचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी किंवा जास्त करू शकता, पण हरभऱ्याची डाळ ही थोडीशी जास्त ठेवा इतर डाळींपेक्षा. आता एका मोठ्या भांड्यामध्ये या सर्व डाळी काढून घ्यायच्यात आणि मिक्स करून हे स्वच्छ एक दोन ते तीन पाण्याने आपल्याला छान असं चोळून धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये भरपूर पाणी टाकून हे आपल्याला सहा ते सात तास कमीत कमी भिजवून घ्यायचं आहे. कारण हरभऱ्याची डाळ आहे ही भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला सहा ते सात तास या डाळी छान भिजवून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अगदी डाळी ज्या आहेत त्या छान भिजलेल्या आहेत. बाकीच्या डाळी ज्या आहेत त्या अगदी पटकीने भिजतात, पण हरभऱ्याच्या डाळीला शक्यतो थोडा जास्त वेळ द्यावा लागतो. तर आता ह्या सर्व छान भिजलेले आहे. आता हे आपण एका चाळणीवर काढायचं आहे आणि छान निथळून घ्यायचं आहे, संपूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आणि वाटताना आपल्याला डाळी अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, पाणी न टाकता आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे आणि यात मिरची आणि आलं टाकून हे आपल्याला छान असं रवाळामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर मी थोडीशी डाळ अख्खी पण टाकलेली आहे यामध्ये आणि बाकीची डाळ जी आहे ती रवाळ पद्धतीने वाटलेली आहे. अगदी पेस्ट करायची नाही आहे, तर रवाळ पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि अजिबात पाण्याचा एक थेंबही न टाकता आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीच्या वाटताना मी साधारण तीन ते चार मिरच्या वापरल्या, पण नंतरनंही मी अजून मिरच्या वापरून हे वाटून घेतलेलं आहे. आता मसाले पाहूयात बाकीचे. तर इथं मी मूठभर कोथिंबीर अगदी छान धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कढीपत्ताची पानं नक्की वापरा, बारीक चिरून घेतलेली आहेत. एक मोठा चमचा ओवा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये मिरची पण वापरलो आहे आणि लाल तिखटही वापरलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त घेऊ शकता. आता हे जे सर्व मसाले आणि कांदा, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे आपल्याला या डाळीच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे आणि हे डाळ जे आहे ते आता व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होईल. तर इथं मी याला छान असं मिक्स करून घेते आहे, छान एकजीव करायचं आहे.
आणि छान असं एकजीव झाल्यानंतर ना आता थोडासा तेलाचा हात किंवा पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे वडे थापून मस्त गरम गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर वडे तुम्ही अगदीच गोलाकार आला पाहिजे असं काही नाही आहे, अगदी कशाही आकारामध्ये हे वडे मस्त चपटे असे थापून घ्यायचे आणि मस्त तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी वडे आता बनवून तळून घेणार आहे. तर आता एक एका साईडला मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या गरम गरम तेलामध्ये मस्त असे आपल्याला हे वडे टाकायचे आहेत. तर एका वेळेस जितके कढईमध्ये बसतील तेवढेच वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मस्त एक बाजू छान अगदी मस्त मीडियम फ्लेमवर मी याला एक बाजू दोन ते तीन मिनटं तळून घेतलेली आहे. त्यानंतर बाजू पलटून आपल्याला हे दुसऱ्या बाजूने पण छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत पळतू पळ तळून घ्यायचे आहेत. तर इथं मस्त अगदी छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि हे वडे आपले तळून तयार झालेले आहेत. तर वडे आहेत तर मिरची तर झालीच पाहिजे, तर मिरची पण तळून घ्या. तर पुदिन्याच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत, कशासोबतही खाऊ शकता. अगदी मस्त झटपट तयार होणारे आपले हे पंचडाळीचे वडे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.